महिलांचं पोट साफ न होणे हे वंध्यत्वाचं कारण आहे, याच्याकडे आपलं दुर्लक्ष झालेलं असतं. कारण जसं कोंबडी अंड्यावरती बसून अंड उबवते, कारण त्याच्यामध्ये जी विष्ठा असते, विष्ठेची जी उष्णता असते त्याच्यावरती ते अंड उबवते. तसंच महिलांच्यामध्ये जो अपान वायू आहे त्या अपान वायूला लागणारा जो पित्ताची जी उष्णता आहे ती प्राकृत असणं गरजेचं आहे. तर त्या अपान वायूचं काम चांगलं राहतं आणि ज्या स्त्रीबीज ग्रंथीमध्ये जे फॉलिकल्स तयार होतात त्याला जी गरजेची उष्णता आहे ती उष्णता त्याला मिळते. याच कारणासाठी स्त्रीबीज ग्रंथी ह्या ओटीपोटामध्ये असतात, पुरुष बीज ग्रंथी शरीराच्या बाहेर असतात आणि शरीराच्या आत असल्यामुळे त्याला प्राकृत उष्मा मिळण्यासाठी पोट व्यवस्थित साफ होणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. अन्यथा त्या स्त्रीला पीसीओडी, ट्युबल ब्लॉकेज असे मासिक पाळीच्या समस्या अशा वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं.
इन्फर्टिलिटी टाळण्यासाठी कुठले व्यायाम करायला पाहिजे?
इनफर्टिलिटी टाळायची असेल तर आपल्याला कोष्ठाचे व्यायाम करावे लागतात. व्यायाम दोन प्रकारचे आहेत शास्त्रामध्ये, एक शाखा व्यायाम आणि एक कोष्ठ व्यायाम. शाखा व्यायामामध्ये जो जिमचा व्यायाम येतो तो येतो आणि त्याच्यामध्ये आपण वजन उचलणं आणि याच्यामुळं शाखेतून दोष कोष्ठामध्ये येतात आणि आजार उत्पन्न करतात. पण शाखा व्यायाम आहे ज्याच्यामध्ये सूर्यनमस्कारासारखे व्यायाम आहेत, ज्याच्यामध्ये योगासनासारखे व्यायाम आहेत आणि ज्याच्यामध्ये प्राणायामासारखे व्यायाम आहेत. आता योगासनामध्ये स्पेसिफिकली पश्चिमोत्तानासन असेल, वज्रासन असेल, उष्ट्रासन असेल, वृक्षासन असेल, हे सर्व व्यायाम हार्मोनचं संतुलन बनवतात. हे सर्व व्यायाम मांसपेशी ज्या कटिभागामध्ये आहेत त्यांना व्यायाम करतात, सर्व अवयवांना व्यायाम देतात आणि त्या स्त्रीचं हार्मोनल सायकल सुधारून त्या स्त्रीला वंध्यत्वापासून दूर ठेवतात.
व्यायाम हा सकाळीच का केला पाहिजे?
व्यायाम सकाळी करणं हे आपल्या वंध्यत्वाच्या रुग्णांच्या मध्ये किंवा रिप्रोडक्टिव्ह हेल्थ चांगली ठेवण्यासाठी फार गरजेचं आहे. कारण व्यायाम सकाळी करतो ज्या वेळेला आपण, त्यावेळेला आपलं बेसल मेटाबॉलिक रेट हे रात्री झोपून उठल्यानंतर न्यूट्रलला असतं किंवा झिरोला असतं आणि त्यावेळेला जर आपण व्यायाम केला तर जे आपल्या शरीरात तयार होणारे हॉर्मोन्स आहेत ते पॉझिटिव्ह आणि चांगले होतात. या उलट जर व्यायाम चुकीच्या वेळेला केला तर निगेटिव्ह हार्मोन्स तयार होतात. आणि व्यायामाचा काळ जो सांगितलेला आहे तो सकाळचा वाताचा काळ सांगितलेला आहे. सकाळच्या वेळेला उठून आपलं पोट साफ होतं, त्यानंतर आपण व्यायाम करतो. जर दिवसाचं जे विभाजन आहे ते सकाळी सहा ते दहा हे वाताचा काळ आहे, दहा ते दोन हा पित्ताचा काळ आहे आणि दुपारी दोन ते संध्याकाळी सहा हा कफाचा काळ आहे. तर वाताच्या काळामध्ये ज्यावेळेला आपण व्यायाम करतो त्यावेळेला सर्व शरीरामधल्या ज्या घटनाक्रम आहे ते प्राकृत होतात, आपला हार्मोनल लाईफ सुधारते, हार्मोनल बॅलन्स सुधारतो आणि पर्यायानं आपली रिप्रोडक्टिव्ह सायकल आणि सेक्शुअल लाईफ, सेक्शुअल सायकल सुधारते.